नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत चित्रा वाघ यांनी घेतला उद्धव ठाकरे यांचा समाचार. शरद पवार गटाच्या दापोली विधानसभा अध्यक्षांचा राजीनामा. मेरीटाईम बोर्डकडून वराठी येथील जेटीच्या कामाची अवस्था जैसे थे. महाड तालुक्यामध्ये चक्रीवादळासह मुसळधार पाऊस, आंबा बागायतदारांचे मोठे नुकसान. आणि मालपवाडी अणसपुरे येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. उद्धव ठाकरे यांनी भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. या टीकेवर भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. एक्स या सोशल मीडियावरती व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी उद्धव ठाकरे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. पाहुयात काय म्हणतात चित्रा वाघ.
नमस्कार उद्धवजी, तुम्ही आणि तुमचा वाचाळ चेला सर्वज्ञानी संजय राऊत यांनी आमच्या देवेंद्रजींवर खालच्या पातळीची टीका करण्याची जणू स्पर्धा लागली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा महानालायक महाकिताब हा तुमच्या दोघांपणे संयुक्तपणे वाटून द्यायला हवा. तुमच्या लायकीचा फुगा तर महाराष्ट्राच्या जनतेने कधीच फोडलाय. आता लायक कोण आणि नालायक कोण याची छोटीशी आठवण करून देते. ज्याच्यामुळे राजसाहेब ठाकरेंनी पक्ष सोडला तो कटकारस्थान करणारा नालायक भाऊ कोण? ज्यामुळे वैतागून नारायण राणेसाहेब पक्षातून बाहेर पडले ते स्वर्गीय बाळासाहेब आणि नारायण राणेसाहेब यांच्यामध्ये दरी निर्माण करणारा तो नालायक कोण? वडिलांच्या ज्वलंत विचारधारेला तिलांजली देणारा तो नालायक मुलगा कोण? सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी आपल्याच मित्रपक्षाला धोका देणारा, शत्रूशी हात मिळवणी करणारा तो नालायक मित्र कोण? काँग्रेसला आयुष्यभर शिव्या दिल्यानंतर आता काँग्रेसच्या दरबारी दिल्लीला सोनिया दरबारामध्ये पायावरती लोळण घेणारा तो नालायक कोण? 2.5 वर्ष जनतेच्या दारात आणि शेतकऱ्याच्या बांधावर न जाणारा तो नालायक मुख्यमंत्री कोण? कोविडमध्ये माणसं मरत असताना त्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारा तो नालायक मुख्यमंत्री कोण?
ओवेसी आपल्या मातीमध्ये येतो, औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं वाहतो, त्यावेळेला शेपूट पाठीला लावून पळणारा तो पळपुटा नालायक कोण? 40 आमदार तुम्हाला सोडून गेले, 16 खासदार तुम्हाला सोडून गेले, असा नेतृत्वहीन नालायक कोण? आणि उद्धवजी, आमच्या देवेंद्रजींना अटक करण्याचं कटकारस्थान करणारा, तयारी करणारा तो खलनायक नालायक कोण? आणि म्हणून उद्धवजी, तुमच्या नालायकपणाची, तुमच्या निर्लज्जपणाची आणि तुमच्या कोडगेपणाची लिस्ट फार मोठी आहे. यापुढे आमच्या देवेंद्रजींवरती बोलताना सांभाळून बोला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अमित तुकाराम कदम यांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. यावेळी त्यांनी आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि दापोली विधानसभा क्षेत्राध्यक्ष या पदाचा राजीनामा दिलाय. यामध्ये त्यांनी आपल्या वैयक्तिक कारणास्तव राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. जिल्हाध्यक्ष सुरेश बने यांच्याकडे हा राजीनामा सुपूर्द केला असल्याचं समजतंय. या राजीनाम्याबाबत दीपवाहिनीने त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उद्या दुपारी पत्रकार परिषद घेऊन राजीनाम्याचे कारण आणि पुढील दिशा स्पष्ट करणार असल्याचं सांगितलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. महाड तालुक्यातील दासगाव खाडीपट्ट्यात शेवटचं टोक म्हणून ओळखलं जाणारं वराठी हे गाव सावित्री नदीच्या शेजारी वसलंय. काही दिवसात मेरीटाईम बोर्डाकडून वराठी येथील जेटीच्या दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय. 15 दिवसात वराठी जेटीचं काम पूर्णत्वास देखील आलं. मात्र या कामाला वरून खालून तडे गेले असताना हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं समोर आलंय. ग्रामस्थांनी ठेकेदाराला आणि इंजिनियरला चांगल्या पद्धतीने काम करा अशा सूचना देऊन देखील जेटीच्या कामाला चुना लावल्याचं आता स्थानिकांकडून बोललं जातंय. अशा कामावर स्थानिक नागरिक आता संतप्त झाले असून ठेकेदार आणि इंजिनियर यांनी जेटीचं काम निकृष्ट दर्जाचं केलं असताना देखील बग्याची भूमिका अजूनही ते घेत आहेत अशी प्रतिक्रिया उमटताना दिसून येते. अशा ठेकेदारांवरती आणि इंजिनियरवर कारवाई का केली जात नाही असा संतप्त सवाल या स्थानिक ग्रामस्थांनी विचारलाय. 32 रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ निवडणूक 2024च्या अनुषंगाने राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, RPI, मनसे आणि मित्रपक्षांच्या महायुतीचे उमेदवार सुनील दत्तात्रेय तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ मंडणगड येथून झालाय. यावेळी उपस्थित सर्वांशी दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी संवाद साधला आणि महायुतीने साधलेल्या विकासाबाबत सर्वांना माहिती देखील दिली. निश्चितच या विकास कामांच्या जोरावर जनता महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनाच जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून देईल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैश्विक नेतृत्वाला पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करतील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. तसेच हा विकासाचा रथ पुढे नेण्याच्या अनुषंगाने सर्वांना मतदान करावे असे देखील आवाहन नागरिकांना त्यांनी केलंय. या प्रसंगी राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत, शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, राष्ट्रवादीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संदीप राजपुरे, माजी आमदार सूर्यकांत दळवी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, जिल्हा सरचिटणीस श्रीराम विधाते, पंचायत समिती सभापती अस्मिता केंद्रे यांच्यासह महायुतीचे सर्व नगरसेवक, नगरसेविका, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू उपस्थित होते. 20 एप्रिल रोजी शनिवारी खेड तालुक्यातील फुरुस पळसपोंडा मोहल्ला येथील नोबित सलीम महाडिक यांनी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. या प्रसंगी फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, उपविभाग प्रमुख नंदकुमार निवळकर, फहद बानऊ इसम मारूफ, फुरुस ग्रामपंचायत सरपंच रुकिया लियाकत सनगे, उपसरपंच फजलुद्दीन परकार, लियाकत सलाउद्दीन सनगे, अनंत पामजी मोरे, महेश लक्ष्मण मोरे, शंकर दाजी पाटील, सुनील लक्ष्मण पाटील, सिद्धेश चंद्रकांत वरणकर, दीपक सावळाराम गुहागरकर, गजानन सखाराम प्रबळकर तसेच आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. रायगड जिल्ह्यातील महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास वरंध, बिरवाडी, वाळण आणि या विभागांमध्ये चक्रीवादळासह मुसळधार पाऊस पडला. 4 ते 5 दिवस तापमान वाढीमुळे उन्हाचा मोठा फटका सर्वसामान्य नागरिकांना सोसावा लागला. ऐन एप्रिल महिन्याच्या उन्हाळ्यात धुळीचं साम्राज्य तर आता पावसामध्ये चिखलाचे साम्राज्य पाहायला मिळणार आहे. एकीकडे शेतकरी हवालदिल झालाय तर दुसरीकडे मात्र अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालंय. तसेच चक्रीवादळामुळे काही घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घरांचे आणि बागायतदारांचे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी वर्ग नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत दिसून येत आहेत. मालपवाडी अणसपुरी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. खेड श्रीहरी आणि हनुमान मंदिर मालपवाडी मौजे अणसपुरी येथे बुधवारी 17 एप्रिल पासून या सप्ताहाला प्रारंभ झालाय, तर 24 एप्रिल पर्यंत या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या कालावधीमध्ये हरिपाठ, कीर्तन आणि हरिजागर असे विविध कार्यक्रम होणार आहेत. सदर मंदिरामध्ये पहाटे 4:30 ते 6 या वेळेत काकड आरती, दुपारी 12 ते 3 या वेळेत भोजन आणि दुपारी 3 ते 4:30 या वेळेत परंपरा मालिका भजन, 5 ते 6 या वेळेत प्रवचन, संध्याकाळी 6 आणि 7:30 वाजता हरिपाठ, रात्री 9 ते 11 या वेळेत हरिकीर्तन आणि रात्री 11 नंतर हरिकीर्तन असे दररोजचे कार्यक्रम असून चैत्र शुद्ध नवमीला सुरू झालेला हा कार्यक्रम मंगळवारी 23 एप्रिल रोजी अखेर श्री हनुमान जयंतीच्या दिवशी संपन्न होईल आणि याची सांगता करण्यात येईल. तर या सप्ताहानिमित्ताने सर्व भाविकांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.